म्हणून विकास जर असेल तर कोणी किती जरी कुरघोड्या केल्या, काय परिस्थिती होती विधानसभेमध्ये शिर्डीची, कोण कुठे रात्री बैठका घेतल्या, कोण संगमनेरच्या नेत्याबरोबर बसलं, कोण रात्री तिकडे सेटिंग केली, कोण काय, सगळं मला माहिती आहे. मला कळत असं समजू नका. सगळ्यांच्या बैठका, सगळ्यांची चर्चा, सगळ्यांचे व्हॉट्सअप, सगळ्यांचे फोन, व्हॉट्सअप कॉल जरी केला तरी रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत पोहोचल्या. की वेळ असती नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा कळेल की कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही, सगळ्यांचा हिशोब होणार. आजही बोलतो, याच्या अगोदरही बोललो आणि यापुढेही बोलतो. गद्दारीला क्षमा नाही. त्यामुळे मी सगळ्या पुढाऱ्यांना सांगतो, मी कुठे जरी गेले पण या मतदारसंघाचे आमच्या परिवारापासून, खासदार बाळासाहेब विखे पाटलांपासून तर माझ्यापर्यंत आम्ही काही असे लोक कमवलेत की ज्यांना कापलं तरी विखे पाटीलच दिसणार, असे लोकांच्या जीवावर आम्ही राजपडलो. जेवढं मला विरोध कराल तेवढं मताधिक्य घेऊन परत विधानसभेमध्ये साहेबांना आपण निवडून आणू. तर हे सगळं चालणार नाही. ज्याला आवडतं त्याला आवडा, मला काय कोणाची सोयरीकी करायची त्यामुळे सगळेच मला आवडले पाहिजे की मी सगळ्यांना आवडलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला माझ्याबद्दल जे बोलायचंय, जे सोशल मीडियावर टाकायचं टाका. ना कोणाच्या टाकण्याने माझं मतदान कमी झालंय, ना कोणाच्या भाषणाने आम्ही पडलोय. जेवढं मला विरोध कराल तेवढं मताधिक्य घेऊन परत विधानसभेमध्ये साहेबांना आपण निवडून आणू. जेव्हा विधानसभेला मी आलो, एकदम घासून पावा लागल असं घाम फुटला, शेजारच्या गडी इकडं सकाळ संध्याकाळ, याला आण त्याला आण, इकडून आण, देशाचा नेता, राज्याचा नेता, गल्लीचा नेता, बोळीचा नेता, कोण कुठं फुटलं, कुठं ही फुटलं, कुठं उभं फूट पडली, कुठं वाकडी फूट झाली, असं झालं तसं झालं, काय सोशल मीडियावर कोण कोणाबरोबर चाललं काही थांगपत्ता लागत नव्हता. इथं बैठका तिथं बैठका, हा त्याच्याबरोबर गेला, साहेब मला फोन लावायचा, अरे रात्री तो तिकडं होता, तो याच्यावर, म्हणजे साहेब फोन बंद करा सगळ्यात पहिले. कितीतरी पुढारी आपल्या बाजूने गेले, लांब गेले, पुढारी सेटलमेंट केल्या, पण या मतदारसंघाचा गरीब माणूस हा तुमच्याच पाठीमागे उभा राहणार, त्यामुळे काळजी करू नका. सर्वसामान्य माणसामध्ये जाऊन आम्हाला त्यांच्या मनामध्ये असलेले भावना, त्यांच्या डोळ्यामध्ये असलेले अपेक्षा, आकांक्षा, गरीब माणूस जेव्हा मतदान टाकायला जातो तो हा विचार करतो की यार या माणसा व्यतिरिक्त दुसऱ्याला मतदान टाकलं तर उद्या आम्ही एक वर्ष तरी जगू शकू का? आणि जेव्हा त्याला हे उत्तर मिळतं तो म्हणतो काही झालं तरी विखे पाटीलच बटन दाबायचं आपण या मतदारसंघामध्ये, कारण की या माणसाने आम्हाला 50 वर्ष न्याय दिला, या परिवाराने आम्हाला 50 वर्ष न्याय दिला. त्यामुळे मी सगळ्या पुढाऱ्यांना सांगतो, मी कुठे जरी गेले पण या मतदारसंघाचे आमच्या परिवारापासून, खासदार बाळासाहेब विखे पाटलांपासून तर माझ्यापर्यंत आम्ही काही असे लोक कमवलेत की ज्यांना कापलं तरी विखे पाटीलच दिसणार, असे लोकांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो, अशा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. नामदार साहेब.